आलेला आहे बघा आपल्या महादेवच्या नंदींचा. चला आता जाऊया. शिवबैल मित्रांनो मामाचा आहे ना गुलाल घेतलेला आहे. चला मित्रांनो, बघा इथे समोर पाहू शकतात तुम्ही आपल्या बालू मामांच्या महादेवाच्या नंदींनी गुलाल घेतलेला आहे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज गुलालाबद्दल काय सांगाल?
आज गुलाल बद्दल आपले आमचे माझे आधारस्तंभ पंढरीशेठ फडके यांच्या नावाने गाडी पळाली आणि त्यांना माझ्या बैलाच्या बद्दल आणि आमच्या शिवग्रुप बद्दल भावपूर्ण श्रद्धांजली.
दादा, शेठच्या बद्दल काय सांगाल? आज शेठ आपल्याला सोडून गेलेत.
शेठ शेठ होते आमचे, मी वडिलांच्या सारखे त्यांना मानायचो, पण आमच्या
भेट भेट झाली होती का आधीमध्ये?
भेट झाली होती आमची.
कुठे झाली होती?
घरीच भेट झाली होती शेठची.
शेठची तब्येत तेव्हा म्हणजे कशी होती?
शेठची तब्येत होती बरी, बरे झाली तब्येत. काय ईश्वर त्यांनी काय प्रार्थना झाली ते देवाला आवडलं. शेठ गेल्यानंतर भरपूर आम्हाला दुःख झालेलं आहे.
आज शेठ कुठेतरी असते तर मजा असते.
भरपूर आनंद आता पण आनंदच आहे.
आज नियोजन बद्दल काय सांगाल तुम्ही? काय
नियोजन आज आमचे वाकडचे मित्र बशीर शेख यांनी मला रात्री फोन केला, शेठ बैल पायरा करायचं आहे. म्हणलं, ठीक आहे, जाऊया नियोजन करून. तर नियोजन केला, चांगली गाडी पळाली.
आज पुन्हा एकदा गुलाल घेतला शिवनी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
गुलाल झाला इथं हरिग्राममध्ये.
बालूमामाशी संपर्क साधला होता आपण, म्हणजे माहिती घेतली थोडीशी. मित्रांनो, मामांनी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो हा पायरा आहे ना रात्री ठरला होता की वाकडी गावातील महादेवाच्या नंदीसोबत बशीर शेख यांचा महादेवाचा नंदी आहे. काय नाव आहे? मायकल आहे का? काय सांगाल मायकल बद्दल? आज हरिग्रामच्या पाठीमध्ये खूप जोरान गाडी धावली आणि खूप अंतरामध्ये गाडीने गुलाल घेतला, त्याच्याबद्दल काय सांगाल? शेठ या पुढं. शेठ या शेठ.
जी मित्रमंडळी आहेत तीच आपले मालक.